शेतकऱ्यांना हमखास मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील कृषिमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे. गेल्या चार ते पाच दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळी पाऊस झाला होता. आतापर्यंत राज्यातील चोवीस जिल्हे, एकशे तीन तालुके या अवकाळी पाऊस, अतिवृष्टी आणि गारपिटीने बाधित झाले. मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले. त्यात कांदा पिकाचे हजारो एकरावर नुकसान झाले. त्यामुळे शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त हमखास मदत मिळण्याच्या दृष्टीने शासन प्रयत्नशील असल्याचे राज्याचे कृषिमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. नंदुरबार जिल्ह्यातील ठाणेपाडा येथील अवकाळी पावसामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानीची पाहणी करताना बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सी के ठाकरे, तहसीलदार मिलिंद कुलते यांच्यासह महसूल व कृषी विभागाचे अधिकारी, कर्मचारी, शेतकरी व गावकरी उपस्थित होते. पुढे बोलताना ते म्हणाले, नंदुरबार जिल्ह्यातील ठाणेपाडा, गंगापूर, आंबापूर अशा तीन गावांमध्ये वादळ, गारपीट आणि अवकाळी पावसामुळे नुकसान झाले. कुठल्याही परिस्थितीत शेतकऱ्यांना मदत मिळाली पाहिजे हे शासनाचे धोरण आहे. त्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.